आणि पुढं तसंच पडतंय पाणी.
नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता दहावीचा जो अर्थव्यवस्था आणि व्यवसाय ह्या पाठ अभ्यासत असताना आपण मागच्या तासाला स्थूल आंतरराष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, त्यानंतर ह्या देशाची भारत आणि ब्राझीलची अर्थव्यवस्था कशा पद्धतीची आहे, की दोन्ही देशाच्या अर्थव्यवस्थेचा जर विचार केला तर आपल्या दोन्ही देशाची अर्थव्यवस्था भारत आणि ब्राझीलची, की ह्या दोन्ही देशातील जे खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रे जी आहेत ते दोघेही अस्तित्वात आहेत. म्हणजे यांची अर्थव्यवस्था जर पाहिली तर आपली अर्थव्यवस्था मिश्र अर्थव्यवस्था आहे असं आपण म्हणू, की या अर्थव्यवस्थेमध्ये सार्वजनिक आणि खाजगी अशा दोन्ही क्षेत्राचे सहअस्तित्व असते आणि या बाबतीत उत्पादनाच्या साधनांचे मालकी व व्यवस्थापन सरकारी तसेच खाजगी व्यक्तीकडे असते असं आपण इथं म्हणू शकतो. की या पाठामध्ये विचार करत असताना आपल्याला आपण अर्थव्यवस्था तर शिकलो आहोत. आता व्यवसायांचं वर्गीकरण करत असताना आपण मागच्या वर्षी प्राथमिक व्यवसाय, द्वितीयक व्यवसाय आणि तृतीयक व्यवसाय आपण हे शिकलो होतो की प्राथमिक व्यवसायामध्ये कोणते व्यवसाय मोडतात. तर प्राथमिक व्यवसाय जे आहेत याला आपण कृषी क्षेत्र असंही म्हणतो, की यामध्ये मुख्यतः नैसर्गिक साधनसामग्रीवर आधारित असा व्यवसायांचा समावेश या प्राथमिक क्षेत्रात केला जातो. मग याच्यामध्ये शेती हा प्रामुख्याने एक व्यवसाय येतो. त्यानंतर शेतीवर आधारित असलेले पशुपालन असेल, कुक्कुटपालन असेल, मत्स्यपालन असेल, खाणकाम असेल, जंगल व्यवसाय असेल, या सगळ्यांचा समावेश प्राथमिक व्यवसायामध्ये केला जातो. की आपण जर आता खाणकाम व्यवसाय जो आहे, की आपण जर खाणकाम व्यवसायाचा विचार केला तर निसर्गातच खाणकामामध्ये जे खनिज असतील ते आपल्याला काय असतात, अशुद्ध स्वरूपात का होईना पण एक नैसर्गिकरित्या मिळत असतात. किंवा जंगल व्यवसाय, की जंगलामधून सुद्धा विविध वस्तूंचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती मिळतं, की लाकूड असेल, डिंक असेल किंवा आपलं रबर असेल, की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला जंगल व्यवसायातून मोठ्या प्रमाणावरती मिळत असतात. त्यामुळे या सगळ्यांचा समावेश प्राथमिक व्यवसायामध्ये केला जातो. आता द्वितीयक व्यवसाय, आता ह्या द्वितीयक व्यवसायाला औद्योगिक व्यवसाय असंही म्हणतात, की यामध्ये ह्या द्वितीयक व्यवसायामध्ये मग काय येतात नेमकं, तर कारखानदारी, बांधकाम, वीज, नैसर्गिक वायू आणि पाणी पुरवठा इत्यादींशी संबंधित असलेल्या व्यवसायांचा समावेश या द्वितीयक व्यवसायामध्ये त्यांचा केला जातो. आता तृतीयक व्यवसाय म्हणजे काय, तर या तृतीयक व्यवसायाला सेवा क्षेत्र असंही म्हटलं जातं. मग याच्यामध्ये वाहतूक आली, दळणवळण आलं, नंतर बँका आल्या, विमा व्यवसाय असेल, नंतर व्यापार असेल, वित्त म्हणजे फायनान्स, त्यानंतर आरोग्य असेल, उपहारगृह असतील, मनोरंजन असेल, यासारख्या ज्या सेवा व्यवसायांचा समावेश जो आहे तो याच्यामध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळतो. की आपण जर पाहिले अगदी बँका असतील तर बँका हा जो व्यवसाय आहे की आपल्याकडे अगदी सरकारी मालकीचे आहे आणि खाजगीसुद्धा मालकीचे आपल्याकडे बँका पाहायला मिळतात. तर ह्याच व्यवसायांना तृतीयक व्यवसाय असे म्हणतात. आता आपल्याला इथं समोर जे आहेत ही विभाजित वर्तुळं दिलेत आणि या विभाजित वर्तुळामध्ये जे दोन्ही देशाचं स्थूल आंतरदेशीय उत्पादनमध्ये कोणत्या व्यवसायाचं किती योगदान आहे किंवा टक्केवारी त्यांनी दिलेली आहे. जर आपण हे दोन्ही वर्तुळ जर इथं पाहिली, आधी ही विभाजित वर्तुळं बघा, तर सुरुवातीला इथं आपल्याला हे जे आहेत की स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यवसायनिहाय योगदान हे जे आहे ह्या दोन वर्तुळामध्ये प्रत्येक व्यवसायामधलं त्या देशामध्ये किती टक्के योगदान आहे हे दिलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय पाहावं लागेल इथं, तर सुरुवातीला आपल्याला हे जे आहेत जे निळ्या चौकोनामध्ये निळ्या कलरनं दाखवला आहे तो प्राथमिक व्यवसाय आहे, केशरी कलरने दाखवला तो द्वितीयक आहे आणि तृतीयक आहे जो करड्या रंगाने दाखवलेला आहे. हे कलर तिथं अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्यानुसारच मग आपल्याला उत्तरं तिथं देता येणार आहेत की 2016मध्ये भारत आणि ब्राझीलमध्ये स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यवसायाने योगदान जे टक्केवारीमध्ये दिलेलं आहे ते आपल्याला इथं पाहायचं आहे. तर सुरुवातीला ब्राझील देशाचा विचार केला तर या शेजारील विभाजित वर्तुळामध्ये भारत आणि ब्राझील या दोन्ही देशातील स्थूल आंतरदेशीय उत्पादनाचे योगदान दिले आहे आणि त्या देशातील लोकसंख्येची विविध व्यवसायामध्ये असलेली टक्केवारी या विभाजित वर्तुळाचा या दोन्ही संदर्भात अभ्यास केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आता प्राथमिक व्यवसाय जो आहे तो ब्राझीलचा जर विचार केला, ब्राझील व्यवसाय ब्राझीलमध्ये स्थूल आंतरदेशीय उत्पादनात त्याचं योगदान 5.5 एवढं आपल्याला इथं पाहायला मिळतं. की इथं जर आपण पाहिलं की इथं तुमच्या लक्षात येईल ब्राझीलमध्ये प्राथमिक व्यवसाय जो आहे तो स्थूल आंतरदेशीय उत्पादनात किती आहे, त्याचं योगदान 5.5% आहे आणि भारतामध्येच हे किती आहे, 17% आहे. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्नाचे उत्तर विचारले तरी आपण सहजपणे तिथं देऊ शकतो. त्यानंतर द्वितीयक व्यवसायाचे ब्राझीलच्या स्थूल आंतरदेशीय उत्पादनात योगदान.
आता जर आपण विचार केला, द्वितीयक व्यवसाय जो आहे तो केशरी रंगाने दाखवले. मग ब्राझीलपेक्षा भारताचं कमी आहे आणि ब्राझीलचं जास्त आहे द्वितीयक व्यवसायामध्ये योगदान. जर ब्राझीलचं पाहिलं तर 27.5 आहे आणि भारताचं आहे ते 26% आहे. त्यामुळे ब्राझीलचं योगदान जे आहे ते आपल्यापेक्षा जास्त आहे. त्यानंतर तृतीयक व्यवसायाचा जर विचार केला तर ब्राझीलच्या स्थूल अंतर्देशीय उत्पादनात योगदान जास्त आहे आपल्यापेक्षा. की ब्राझीलचा विचार केला तर 67% आहे आणि आपल्या भारतामध्ये 57% आहे. म्हणजे तृतीयक व्यवसायामध्ये ब्राझीलमधले जे लोक आहेत किंवा जे उत्पादन आहे ते तृतीय व्यवसायामधून आपल्याला पाहायला मिळतं. स्थूल आंतरदेशीय उत्पादनात तृतीय व्यवसायाचे योगदान ब्राझील देशात अधिक आहे. स्थूल आंतरदेशीय उत्पादनात द्वितीयक व्यवसायाचे योगदान ब्राझील देशातच अधिक आहे आणि स्थूल आंतरदेशीय उत्पादनात प्राथमिक व्यवसायाचे योगदान भारतामध्ये अधिक असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर याच्यावरची प्रश्नाची उत्तरं तुम्ही सहजपणे सोडवू शकता. आता पुढं पाहूया की आपण स्थूल राष्ट्रीय उत्पन्न भारत आणि ब्राझील व संयुक्त संस्थाने या आलेखात भारताचे राष्ट्रीय उत्पन्न ब्राझीलपेक्षा अधिक आहे हे पाहिलं की ब्राझील हा देश जगात खाणकाम, शेती आणि वस्तू निर्माण उद्योगात अग्रेसर आहे. या देशातील जो सेवा व्यवसाय म्हणजे तृतीयक व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि भारतातील सेवा व्यवसाय वाढत असले तरीही भारतात शेती हाच प्रमुख व्यवसाय. जरी आपल्या भारतामध्ये तृतीयक व्यवसायाचं जरी प्रमाण वाढत असलं तरी भारतामध्ये शेती हाच प्रमुख व्यवसाय आपल्याकडे मानला जातो. की भारताप्रमाणेच ब्राझीलची अर्थव्यवस्था सुद्धा विकसनशील अशी आहे. भारत व ब्राझील देशाचे राष्ट्रीय दरडोई उत्पन्न अमेरिकेच्या संयुक्त संस्थानाच्या तुलनेत खूपच कमी आहे. की आपण जर आलेख मागचा पाहिला तर आलेखामध्ये आपण पाहिलं की संयुक्त संस्थाने जे आहेत अमेरिकेचे, त्यांची राष्ट्रीय दरडोई उत्पन्न जे आहे ते आपल्या भारत आणि ब्राझीलपेक्षा कमी आहे आणि आपल्या भारताची आणि ब्राझीलची अर्थव्यवस्था विकसनशील आहे. विकसनशील म्हणजे प्रगतीच्या दिशेने, प्रगतीपथावर असलेली ह्या देशाची, या दोन्ही देशाची अर्थव्यवस्था आहे, म्हणजे प्रगतीच्या मार्गावर असलेले हे दोन देश आहेत. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे भारताचे राष्ट्रीय उत्पन्न ब्राझीलच्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या तुलनेत जास्त असले तरीही भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलच्या दरडोई उत्पन्नाच्या तुलनेत कमी आहे. म्हणजे भारताचं राष्ट्रीय उत्पन्न ब्राझीलपेक्षा जास्त आहे तरीही भारताचं दरडोई उत्पन्न कमी आहे. काय कारण असू शकतं? तर कारण भारतामध्ये जरी राष्ट्रीय उत्पन्न जास्त असलं तरीही ब्राझीलच्या तुलनेत भारताची लोकसंख्या खूपच जास्त आहे. आणि या उलट ब्राझीलचं राष्ट्रीय उत्पन्न भारताच्या तुलनेत कमी असलं तरी तिथली लोकसंख्या कमी असल्यामुळं तिथलं दरडोई उत्पन्न जास्त आहे. आता हे दरडोई उत्पन्न कसं काढलं जातं? तर दरडोई उत्पन्न काढताना त्या देशातलं राष्ट्रीय उत्पन्न भागिले त्या देशाची लोकसंख्या बरोबर तिथलं दरडोई उत्पन्न आपल्याला भेटतं. आणि मग ब्राझीलच्या मानानं आपलं दरडोई उत्पन्न जे आहे ते कमी आहे, जरी राष्ट्रीय उत्पन्न जास्त असलं तरी. आता आपल्याला पुढं जो दिलेला आहे एक आलेख दिलेला आहे आणि आलेखावरून आपल्याला पुढचं जो तक्त्यातील आलेख तयार करा असं इथं आपल्याला सांगितलं आहे. बहु तीन देशाचं दिलं आहे, दरडोई उत्पन्न दिलेलं आहे, US डॉलरमध्ये दिलेलं आहे 1960पासून नंतर 2016पर्यंत दिलेलं आहे की भारत, ब्राझील आणि अमेरिकेची संयुक्त संस्थाने या तिन्हींचं दिलेलं आहे. तर तुम्ही जर बहुरेषा आलेख तयार करायचा असेल आपल्याला तर आपण अशा पद्धतीनं तयार करू शकतो. जर तुम्ही इथं पाहिलं तर इथं बघा तुम्ही की वर्ष खाली घेतलेली आहेत, इथं खालच्या बाजूला आपण वर्ष घेतलेली पाहूया. आणि इथं बघा 1960, 1980, त्यानंतर ह्या अक्षावरती US जे डॉलरमध्ये दरडोई उत्पन्न दिलेलं आहे, इथं वर्ष दिलेले आहेत आणि या अक्षावरती आकडेवारी दिलेली आहेत. आता मग ब्राझीलचं आहे तर ह्या निळ्या डार्क रेषेने दाखवले, भारत आहे लाल आणि संयुक्त संस्थाने थोडंसं निळ्या रेषेने दाखवले. जर मग ब्राझीलचं दरडोई संयुक्त संस्थानेचं जर दरडोई उत्पन्न पाहिलं तर ह्या दोन्ही देशापेक्षा बघा किती मोठं उंच आहे, त्यांचा चढता आलेख आहे आणि ब्राझीलचं आपल्या भारतापेक्षा जास्त आहे आणि आपला भारत त्याच्यापेक्षा कमी आहे. हे अनेक रेषा असल्यामुळे इथं आपण बहुरेषा आलेख असं आपण म्हणतो. जर तुम्हाला असा परीक्षेमध्ये आलेख आले असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा आलेख काढावा लागेल. आता आकडेवारी तिथं देताना त्यांनी 5600, 600, 6, 5000 ही जी आहे 2016मधली दिलेली आहे आपल्याला इथं, तर त्याच्यानुसार आपल्याला आकडेवारी घ्यायची आहे आणि प्रमाण ठरवून आपण नकाशावरती ते प्रमाण ठरवून त्याच्या अशा पद्धतीने नकाशा आपल्याला काढायचा आहे. जर आपण ह्या नकाशाचा जर आपण विचार केला तर आपल्याला ह्या आलेखावरून स्पष्ट नकाशा म्हटले, सॉरी, आलेख आपण विचार करतो इथं की आलेखावरून आपल्याला लक्षात येतं की अमेरिकेची संयुक्त संस्थाने या देशाच्या तुलनेत भारत आणि ब्राझील या दोन्ही देशातील दरडोई उत्पन्न कमी आहे. त्यात भारताचे दरडोई उत्पन्न तर दोन्ही देशापेक्षा खूपच कमी आहे. जर आपण आलेखाचं निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल, जर भारताचा आलेख आहे तो लाल आहे आणि ह्या दोघांचा फार उंच आहे आपल्यापेक्षा. मग ह्या दोन्ही देशाचं जे दरडोई उत्पन्न आहे ते आपल्या भारतापेक्षा जास्त आहे. आणि अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा विकसित देश आहे. या देशातील लोकसंख्या जरी जास्त असली तरी भारतापेक्षा कमी आहे. तसेच ती साक्षर लोकसंख्या आहे. आणि या देशाकडे अनेक स्वामित्व हक्क म्हणजे पेटंट्स, जे आधुनिक तंत्रज्ञान, यांत्रिक बळाचे सामर्थ्य आहे की जर एखादं संशोधन एखाद्या गोष्टीमध्ये झालं तर त्याचे सगळे हक्क त्या देशाकडे असतात. आता आपल्याकडे जी कोरोना लस असेल, आता ते कोरोना लस कोणत्या देशाकडून आपण घेणार आहोत, त्या कोरोना लसविषयीचे सगळे हक्क त्या देशाकडे असतात. ज्या देशातल्या व्यक्तीने याचा शोध लावला असेल किंवा शास्त्रज्ञांनी शोध लावला असेल त्याचे सगळे हक्क त्या देशाकडे असतात, म्हणजे स्वामित्व हक्क त्यांचा असतो. आता आपल्याकडे जर भारतात ही लस आणायची म्हटली तर आपल्याला त्या देशाकडून विकत घ्यावी लागते, हे लक्षात ठेवा. म्हणजे ह्या सगळ्या बाबतीत हे अमेरिकेचे संयुक्त स्थाने आपल्या पुढं आहेत किंवा राष्ट्रीय दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत सुद्धा अमेरिकेची संयुक्त संस्थाने आपल्या भारत आणि ब्राझील देश आहे याच्या पुढे आपल्याला असलेला पाहायला मिळतो की भारत आणि ब्राझील हे देश विकसनशील आहेत आणि हे देश अत्याधुनिक तंत्रज्ञान, शिक्षण, त्यानंतर उद्योग ह्या बाबतीत हे देश प्रगतीच्या मार्गावर आहेत किंवा प्रगतीपथावर आहेत हे देश. आणि भारताचं स्थूल राष्ट्रीय उत्पन्न जास्त असलं तरी भारताची लोकसंख्या जास्त असल्यामुळं भारतातील दरडोई उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेने आपलं कमी आहे, कारण लोकसंख्या आपली जास्त आहे. आणि ज्या देशामध्ये द्वितीयक आणि तृतीयक व्यवसाय असतील तेच व्यवसाय त्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास वेगानं करू शकतात. जर आपण पाहिलं तर भारतामध्ये जर पाहिलं तर भारतामध्ये प्राथमिक व्यवसायामध्ये गुंतलेले लोक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात, कारण शेती हाच प्रमुख व्यवसाय आपल्याकडे आहे. जरी इतर दोन तृतीयक आणि द्वितीयक व्यवसायांचा विकास होत असला तरी आणि ब्राझीलमध्ये मात्र तृतीयक व्यवसायांचा विकास मोठ्या प्रमाणावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आता आपल्याला विचार करताना ब्राझीलमधील शेती व्यवसाय, खाणकाम व्यवसाय आणि मासेमारी व्यवसाय हे पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण ब्राझीलमधील शेती व्यवसाय कसा आहे, किती टक्के योगदान आहे, कशा पद्धतीचा आहे हे आपण तिथं पाहणार आहोत. आता ब्राझीलची उच्चभूमी व किनारी प्रदेशात शेती व्यवसाय केला जातो. जर आपण पाहिलं ही भारताची जी आग्नेय किनारपट्टी आहे, ही भारताची सॉरी ब्राझीलची जी किनारपट्टी आहे, ही पूर्ण किनारपट्टी आपण जर पाहिलं आणि उच्चभूमीचा जर हा भाग विचारात घेतला तर या भागामध्ये शेती हा व्यवसाय केला जातो. का तर तिथं शेतीला असं अनुकूल असं हवामान आहे, त्या प्रकारे तिथं जी भूरचना आहे ती सुद्धा अनुकूल आहे, त्यामुळे तिथं विविध प्रकारची पिकं तिथं घेतली जातात. आता आपल्या ब्राझीलमध्ये शेती व्यवसाय पाहत असताना तिथली प्रमुख पिकं कोणती आहेत? तर ब्राझीलमध्ये प्रामुख्याने भात आणि मका ही प्रमुख अन्नधान्याची पिकं आहेत बघा. भात आणि मका की ह्या जे भात आणि मकाचं जे उत्पन्न आहे ते ब्राझीलच्या किनारपट्टीला आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्हाला इथं बाणांच्या साहाय्याने दाखवलं, ही किनारपट्टी आहे, इथं आपल्याला पाहायला मिळतं. तर मध्य भागामध्ये इथं ही किनारपट्टी, इथं सुद्धा भाताचं उत्पन्न आपल्याला पाहायला मिळतं. तर मका जे आहे ते मध्य भागामध्ये, ह्या भागामध्ये आपल्याला मका जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे ब्राझीलमधील प्रमुख अन्नधान्य पिके म्हणून आपण भात आणि मका जे आहे तिथं तिथं आपण सांगू शकतो. त्यानंतर ही जी दोन पिके आहेत ती खाद्यान्न आहेत हे आपण लक्षात आलं असेल. आता नगदी पिके म्हणजे थोडक्यात व्यापारी ही जी पैसे मिळवून देणारी अशी ही पिके आहेत. मग याच्यामध्ये कोणकोणती येतात? तर याच्यामध्ये मग कॉफी असेल, सोयाबीन आहे, काको आहे, रबर आणि ऊस या नगदी पिकांचा उत्पादन मोठ्या प्रमाणावरती ब्राझीलमध्ये घेतलं जातं. जर तुम्ही इथं पाहिलं रबर व्यवसाय जो आहे इथं तुमच्या लक्षात येईल की ह्या झाडाला एक असं रेष किंवा एक विशिष्ट पद्धतीनं रेष हे करून त्यातला जो पांढरा चिका आहे तो या इथल्या भांड्यामध्ये एक बादली लावली जाते आणि त्यात साठवला जातो. आणि ही जे भांडं पूर्ण पांढऱ्या चिकानं भरल्यानंतर आणि मग त्याच्यापासून रबराची निर्मिती केलेली आपल्याला पाहायला मिळते. आता ब्राझीलमध्ये कॉफीचे जे उत्पादन आहे ते उत्पादन ब्राझीलच्या उच्चभूमीच्या भागात, इथं जर तुम्ही पाहिलं तर उच्चभूमीच्या भागामध्ये आपल्याला कॉफीचं उत्पादन जास्त असलेलं पाहायला मिळतं या भागामध्ये. नंतर रबरा किनारी भागात कोकोचं उत्पादन हा जो आहे तो कोकोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर ऊसाचे उत्पादन ब्राझीलच्या ईशान्य भागात, हा ईशान्य भाग जो आहे इथं आपल्याला ऊसाचं उत्पादन जास्त पाहायला मिळतं. तर रबराचं उत्पादन आहे ते ॲमेझॉन नदीचं खोरं ह्या भागामध्ये पाहायला मिळतो, कारण जंगलातून मिळणारं हे उत्पादन आहे की याचा आपण प्राथमिक व्यवसायामध्ये आपण म्हणू शकतो.
की जंगलातून हे उत्पादन मिळालं असल्यामुळं की अमेझॉन नदीचं खोरं जे आहे आपण माहिती आहे की दुर्गम असा घनदाट वनाने व्यापलेला हा भाग आहे, खूप दुर्गम अशी वनं आहेत, वर्षावनं आहेत, त्यामुळे तिथं रबराचं उत्पादन अशा पद्धतीनं घेतलं जातं. त्यानंतर ब्राझील हा कॉफी व सोयाबीनच्या निर्यातीत अग्रेसर आहे आणि कॉफीचे उत्पादन मिनास जिराईस आणि साओ पावलो या राज्यात घेतलं जातं. की आपण जर पाहिलं की ब्राझीलला जगाचा कॉफी पॉट म्हणून संबोधलं जातं, की जगाच्या 40% उत्पादन जे आहे ते ब्राझीलमध्ये कॉफीचं उत्पादन घेतलं जातं, कारण तिथं अनुकूल असं हवामान आहे किंवा भूरचना आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती तिथं कॉफीचं उत्पादन केलं जातं किंवा 40% उत्पादन तिथं केलं जातं. म्हणून ब्राझीलला जगातील कॉफी पॉट असं संबोधलं जातं. की कारणे द्यासाठी हा प्रश्न तिथं वारंवार विचारला जातो, त्यावेळेस तुम्हाला तिथं हे उत्तर देता आलं पाहिजे. तर आज आपण इथंच थांबूया. पुढच्या तासाला शेती व्यवसायातला राहिलेला आपण भाग, त्यानंतर खाणकाम व्यवसाय आणि मासेमारी व्यवसाय याविषयी आपण पाहणार आहोत. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.